जातीपातीमध्ये धर्म तुम्हीच वाटलं, हिंदू मुस्लिम दंगल घडवून टाकले लक्षवेधी, माणसांना जाती जातीमध्ये तुम्हीच वाटलं. डिसेंबर 24 ची वेळ बघा निघून गेली, तहानलेल्या शहराची बघा झोपच उडाली. काम ठप्प पाडून निधी तुम्ही दुप्पट केला, ओझे मनपाच्या छातीवरती लादून दिली. आमचे दोन ते गायब झाली, आमचं खासदार पण शहरामध्ये दिसत नाही हल्ली. यांची हक्काचं पाणी आम्हा द्या आता पडांना, आमच्या टाळक्याचं लोणी खांना सोडा गिधाडांना. तुमच्या छातीवर बसून तुमची झोपच उडवणार, आमच्या हक्काचं पाणी नाही सोडणार.
देखील काळ आठवतो जेव्हा इथे घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला होता, कचरा उचलला जात नव्हता. मी स्वतः फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री ते असताना भेटायला गेलो होतो. अनेक आपले शिवसेनेचे नेते होते, पदाधिकारी होते, काही आपल्या सोबत आहेत, अनेक आपल्या सोबत आहेत. आणि काही काही लोकांनी कुठे कुठे हात मारला मला माहिती नाही, पण 72व्या मजल्यावर घरं मिळवलेली आहेत, प्राप्त केलेली आहेत. काही काही लोकांनी मोठे बंगले बांधलेले आहेत, सगळं काही आहे त्यांच्याकडे. म्हणजे ती लाईन होती ना, मेरे पास गाडी है, बंगला है, घर है, तुम्हारे पास क्या है? मी त्यांना सांगत आहे, मेरे पास महाराष्ट्र की जनता है, वो मेरे साथ है. पण आज मला आठवतं त्या दिवशी माझी जन आशीर्वाद यात्रा होती, इथूनच मी चाललेलो होतो आणि घनकचरा व्यवस्थापन आपण जेव्हा केलं होतं, विलगीकरण केंद्र होतं, तिथे मी चाललो होतो. तत्कालीन महापौर असतील आणि अनेक लोकांनी मला सांगितलं होतं, आदित्यजी जाऊ नका, दिवसभर तुम्ही तिथे गेलात तर तुमच्या कपड्यांना वास मारेल. आणि मी सांगितलं होतं वासाची मला चिंता नाही, आपण ह्या शहरासाठी काय करत आहोत ते मला बघायचं आहे. मी तिथे जाऊन पाहणी केली होती, जी काही सुधारणा होती त्याच्यावर आपण केली होती. STPचा प्लांट असेल, CBSE शाळा आणण्याचा प्रकल्प असेल, रस्त्यांसाठी देखील मला आठवतं जी परिस्थिती बिकट होती रस्त्यांची, कारण आपल्या महानगरपालिकेत फंड नव्हता. GST ज्यापासून देशात आलेला आहे, कुठच्याही महानगरपालिकेकडे तसा स्वतंत्र फंड नाही आहे. पण तेव्हा देखील आपल्या साहेबांचं, उद्धव साहेबांचं सरकार असताना ह्या शहरासाठी शेकडो कोटी देऊन आपण रस्ते ठीक करण्याचं काम हाती घेतलं होतं. मला आठवतं तेव्हा म्युनिसिपल कमिशनर रस्तिक पांडे होते, ते मी स्वतः, खैरे साहेब आपण होतात, दानवे साहेब आपण होतात, आपण रात्री 1 वाजता 1:30 वाजता या शहरात फेरफटका मारला होता की कामं कुठे चाललेली आहेत, काय गरजेची कामं आहेत आणि कशी कामं होत आहेत. याला म्हणतात शहरावर प्रेम, जे मी माझ्या आजोबांकडून म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडून शिकलेलो आहे. नुसता आरोप नाही केले, कामं केलेली आहेत. होय, मी मंत्री असताना अजंठा एलोरासाठी असेल 100 कोटी मी मंजूर करून दिले होते, कारण ह्या शहरामध्ये आपल्याला पर्यटन वाढवायचं होतं. पर्यटक नुसतं महाराष्ट्रातून नाही, नुसतं देशातून नाही, तर जगभरातून खेचून आणायचं होतं, कारण जगात छत्रपती संभाजीनगर नाव हे मला न्यायचं होतं. पण फडणवीस साहेब, आपण ज्या रस्त्यावर मोर्चा काढला, फडणवीस साहेब ज्या शहरामध्ये आपण आंदोलन केलं, ज्या शहरामध्ये आपण वचन दिलं होतं की माझं सरकार येऊ द्या, म्हणजे त्यांचं सरकार येऊ द्या, किती 2 दिवसात पाणी देतील सांगितलं होतं, रोज पाणी देतील असं सांगितलं होतं.
फडणवीस साहेब, कदाचित आपल्याला माहिती नसेल, कारण आपण या भांडणामध्ये व्यस्त आहात. एशियनशी गट तुमच्याशी भांडत आहे, दादांचा गट तुमच्याशी भांडत आहे, तेवढा नसेल तरी थोडाफार भांडतच आहे. पालकमंत्री कोण होणार? मुंबईमध्ये मंत्र्यांच्या बंगल्यांमधून कोणाचा बंगला कोणाला मिळणार? चांगल्या गाड्या नवीन मंत्र्यांना मिळत आहेत की नाही? प्रोटेक्शन कोणाला आहे? Z+ कोणाला आहे? रुबाब कोणाचं जास्ती आहे? फडणवीस साहेब, मला माहिती आहे तुम्हाला ह्याच्यात व्यस्त ठेवलेलं आहे, पण थोडं त्याच्यातून लक्ष बाहेर काढा आणि या महाराष्ट्राच्या जनतेकडे द्या लक्ष. आज ही जनता त्रस्त आहे, हैराण आहे. आज महाराष्ट्रात कुठचाही जिल्हा असा नाहीये जिथे गुन्हेगारी वाढली नसेल. एक दिवस असंच एक महिन्यापूर्वी मला अंबादासजींचा फोन आला की आदित्यजी, आम्ही एक मोर्चा घेत आहोत, वेगळ्या प्रकारचं आंदोलन घेत आहोत संभाजीनगरमध्ये. ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण अनेक वर्ष कामं केली, ज्या छत्रपती संभाजीनगरची दिवस रात्र सेवा करत आलो, ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण आपलं सरकार असताना मध्ये पोलिसांची घरं असतील, आपल्या शाळेचे विषय असतील, रस्त्यांचे विषय असतील, घनकचऱ्याचे विषय असतील, हे सगळे सोडवत आलो. त्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही महिनाभर आंदोलन करत आहोत, प्रत्येक वॉर्डमध्ये जाणार आहोत, 90 वॉर्ड फिरणार आहोत, घरोघरी जाणार आहोत. आणि फक्त काही कार्यकर्त्यांना नाही, फक्त काही आपल्या पक्षासाठी नाही, तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक नागरिकापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि पोहोचून त्यांची देखील भूमिका जाणून घेणार आहोत की पाण्या प्रश्नाबद्दल आपलं काय मत आहे. मला त्यांनी एक शेड्यूल पाठवलं होतं. काय झालं? ठीक आहे, ठीक आहे. त्यांनी मला एक शेड्यूल पाठवलं होतं आणि त्या शेड्यूलमध्ये सकाळी काय करणार, संध्याकाळी काय करणार हे दाखवलं होतं. पण हे सगळं करत असताना साधारणपणे मी त्यांना विचारलं होतं की अंबादास दानवेजी, मी पण स्वतः येऊ का तुमच्यासोबत? मला पण उतरायचं आहे लढाईमध्ये, मला पण प्रत्येक मोर्चात यायचं आहे, सकाळचं असेल संध्याकाळचं असेल, जे काही पदयात्रा आहे मला देखील यायचं आहे, मी येऊ का? आणि तेव्हाच मला त्यांनी सांगितलं, आदित्यजी तुम्ही आत्ता येऊ नका, प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक महिला आघाडीची जी काही आपली यंत्रणा आहे ती कामी लागणार आहे, तुम्ही जे यायचं आहे ते साधारणपणे शेवटच्या दिवशी शेवटच्या तासाला जे आपलं आंदोलन असेल ते आंदोलन द्या. तो सगळ्यात मोठा मोर्चा निघणार आहे. संभाजीनगरमध्ये जे कोणी नागरिक असतील ते आपल्यासोबत येणार आहेत. आज इथे उतरल्यानंतर जे काही मी पाहतोय, प्रत्येक जण मला जो भेटत आहे, मी आता रस्त्याने येत होतो, मला सगळेजण सांगतात की आदित्यजी पाण्या प्रश्नाबद्दल काहीतरी करा, आवाज उठवा, तुम्ही जो मोर्चा काढला तो योग्य आहे, आम्हाला पाणी मिळालंच पाहिजे. कधी 10 दिवसानंतर, कधी 11 दिवसानंतर, कधी 12 दिवसानंतर, कधी 15 दिवसानंतर पाणी हे आमच्या घरी येत आहे. बरं, पाणी जे येतंय ते काही पिण्यासारखं पाणी आहे का? अनेक ठिकाणी मी ऐकतो पाणी येते की कोको कोला येतोय, पेप्सी येते, हे आपल्याला कळत नाहीये. अक्षरशः गढूळ पाणी येतंय, जवळपास काळं पाणी येत आहे. ही सजा ही आपल्या छत्रपती संभाजीनगरला कशामुळे मिळत आहे, कोणामुळे मिळत आहे? आम्ही काय पाप केलं आहे ह्या मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलं पाहिजे. तर आणि तरच हे आंदोलन थांबेल, नाही तर हे आंदोलन थांबणार नाही. हे आम्ही आज इथे इशारा द्यायला आलेलो आहे. मला तेही दिवस आठवतात जेव्हा फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेते होते. इथे मला वाटतं ह्याच रस्त्यावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि काय भाषण केलं होतं, तुमसे गिला नाही, हे ते काय काय सांगत होते ना, किती अटी टाकल्या, इथून येण्यासाठी बंदी, तिथून येण्यासाठी बंदी, आता तुम्हाला सांगतो बिलकुल आमचं सरकार आलं की बिलकुल पाणी देऊ. फडणवीस साहेब ओरडून चालत नाही, काम करायला लागतं, ते काम करून दाखवायला लागतं. ती धमाकोंदळ बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती, ती तुमच्यात असेल तर काम करून दाखवा, या शहराला पाणी देऊन दाखवा. पण नुसतं आरोप करायचे, तोडफोड करायची, जातीय भांडणं लावायची, धार्मिक भांडणं लावायची, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करायचे, आरोप करायचे, प्रत्यारोप करायचे. इथे तसं सरकार चालत नाही. जेव्हा तुम्ही त्या खुर्चीवर बसताना तुम्ही काय कामं करून दाखवलेली आहेत आणि काय कामं करायची आहेत ती तुम्ही आम्हाला सांगायची असतात आणि सांगितलेली कामं करून दाखवायची असतात. आम्हालाही आठवतं जेव्हा आमचं सरकार होतं तेव्हा मी त्याच सरकारमध्ये मंत्री देखील होतो, देसाई साहेब पालकमंत्री होते. प्रत्येक दिवशी सुभाष देसाई साहेब उद्धव साहेबांना सांगायचे की गुन्हेगारी एका दिवसात पोलीस थांबवतात की नाही हे पाहून बघा. पण सगळे गुन्हेगार तुम्हाला तुमच्या पक्षात घ्यायचे, जे भ्रष्ट असतील भाजपामध्ये घ्यायचे, जे गुंड असतील भाजपामध्ये घ्यायचे, वॉशिंग मशीन मध्ये टाकायचे का? तर ह्यांची मदत घेऊन तुम्हाला लोकांवर दादागिरी करायची आणि निवडणुका जिंकायचं. फडणवीस साहेब कधीतरी ह्या चक्रातून बाहेर पडा आणि जनतेची सेवा करा. फडणवीस साहेब कदाचित तुम्ही की भाजपमधलं कोणी बोलला होता त्यावेळी की आमचं सरकार असताना जुम्मा टू जुम्मा पाणी येतं, आता काय डबल जुम्म्याने पाणी येतं. फडणवीस साहेब कधीतरी धर्माचा चष्मा बाजूला ठेवा आणि माणसाला माणूस बघून बघा. जात पाहू नका, धर्म पाहू नका, माणसाला माणूस म्हणून. मी जेव्हा माणूस म्हणतो तेव्हा बाई आणि पुरुष दोन्ही, महिला पुरुष दोन्ही, माणुसकीच्या चष्म्यातून बघा. कदाचित नंबर वाढला असेल, डोळ्याच्या तपासणी करून घ्या. पण आज ह्या महाराष्ट्रात जात पात धर्म न पाहता महाराष्ट्र हैराण आहे तो ह्याच कारणामुळे आहे की तुमचं सरकार आमच्या राज्याकडे लक्ष देत नाहीये. काय काय वचनं दिली होती तुम्ही? इथे महिला खूप मोठ्या संख्येत बसल्या आहेत, कदाचित काही महिलांनी लाडकी बहीण योजनेला मतदान केलं असेल, त्या पिंक जॅकेटला मतदान केलं असेल, फडणवीस साहेबांना मतदान केलं असेल का? तर तुम्हाला वाटलं होतं की 1500चं 2100 करून मिळेल. सरकार बसलंय, बहुमताचं सरकार आहे. असं बहुमत कदाचित गेल्या 15-20 वर्षात कोणी पाहिलं नसेल असं सरकार बसलंय. मी आज इकडच्या सगळ्या महिलांना विचारत आहे, लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या चालवत आहेत की नाही सरकार? काय चालवत आहेत ते? जगभरात सांगतात आम्ही चालवत आहेत. 33 देशांनी नोंद घेतली हो. 2100 तर झालं ना.
काय सांगताय तुम्ही? खोटं बोलू नका ताई. 2100 झाले. ज्योतिताई काय सांगता तुम्ही? खोटं बोलताय की खरं बोलताय? अहो मला तर सांगितलं तर 2100 रुपये झाले. किती मिळतात? 500. जी महिलांची यादी होती आधी ती पण कमी केली, लाखोंच्या संख्येने महिला कमी केलेल्या आहेत. लाडक्या बहिणींनी आता विचार करायचा आहे की हे जे तीन म्हणजे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री राखी बांधायला इथे येतात ना सगळे, त्या राख्यांचं झालं काय? राख रांगोळी केली ह्या महाराष्ट्राची. राखी बांधून महिलांची राख रांगोळी करणारे हे पहिले असे भाऊ असतील, खोटं बोलणारे हे पहिले भाऊ असतील, महिलांना संरक्षण न देणारे हे पहिले भाऊ असतील. हे नक्की भाऊ आहे की भाऊ खाणारे आहेत, भाव खाणारे, ते तुम्ही विचार करायचा आहे. पण परिस्थिती अशी झालेली आहे. ठीक आहे, ते तुम्ही ठरवायचं, तुम्ही ठरवायचं. मी भाव का बोललो का? तिकडनं तर सांगते की तुमच्या खात्यात चुकीचे पैसे आले, ते परत द्या, नाही तर तुम्हाला आम्ही दंड देखील लावू. हे पहिलं सरकार असेल, निर्लज्ज सरकार असेल. पण त्याच बाजूला मी पाहतोय ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कधी अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ होतो. आता गेल्या 6 महिन्यात देखील काही काही ठिकाणी पाऊस पडलाय, काही काही ठिकाणी दुष्काळ परिस्थिती झालेली आहे. शेतकरी बांधव आत्महत्या करतात, गळ्याला फास लावून स्वतःचे जीव घेत आहेत आणि त्यांच्या देखील महिलांना, पत्नींना हे सरकार उत्तर देऊ शकत नाही की ही परिस्थिती शेतकऱ्यांना का आली. इथून काही अंतरावर ह्या जालना रोडवर जा, कधी बीड रोडवर जा, कधी शेतकरी भेटतील त्यांना विचारा. कारण आपण अनेक लोक शहरी लोक असतो, आपल्याला वाटतं की आपलंच सगळं हे महत्वाचं असतं. पण जेव्हा शेतकरी बांधवांना तुम्ही विचाराल की जे काही सांगितलं होतं, काय काय सांगितलं होतं, कर्जमाफी करू, दादा तर सरळ बोलतात की मी कधी वचन दिलंच नव्हतं. मुख्यमंत्री बोलतात हे आत्ता मला करायचं नाही. नक्की ह्या राज्यात चाललंय तरी काय, हा प्रश्न जर आपण विचारला तर तुम्हाला भलतीकडे नेतील. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, होय रामराज्य आम्हाला पण आणायचं आहे, पण आमच्या रामराज्यात आम्ही एक शिकवण घेतलेली आहे. आमची शिकवण हीच आहे, रघुकुल रीत सदा चली आय, प्राण जाय पर वचन न जाय. जेव्हा जेव्हा हे भाजपचे मंत्री असतील, हे यशस्वी गटातले मंत्री असतील, ह्या सगळ्या महाझुटी कारभारमधले निर्लज्ज आमदार असतील, खासदार असतील, ते येतील तेव्हा विचारा त्यांना, पाणी कधी देताय, तुम्ही जी वचनं दिली होती ती पूर्ण कधी करताय, आणि नसेल करताय तर राजीनामा द्या आणि निघून जा आमच्या महाराष्ट्रातून. आम्हाला ह्या राज्यामध्ये असे खोटारडे लोक नको आहेत. बरं, प्रश्न असा आहे की तुमच्या इकडच्या पालकमंत्र्यांना भेटायचं तर भेटायचं तरी कधी? 72व्या माळ्यावर जायला तुम्हाला लिफ्ट आहे का? ते गाणं होतं ना, ऊंची बिल्डिंग लिफ्ट तेरी बंद है, कैसे मैं आऊं दिल रजामंद है, ते झालं. बरं, खासदार आहे ना, आता मी तेच विचारत होतो, मला तर राजूजी तुम्हाला विचारत होतो, आताचे खासदार कोण आहे तुमचे?
हरवला खासदार, हरवला.
खासदार कोण आहेत? आणि आता तुम्ही मला सांगा, प्रश्न असा पडलेला आहे की त्यांच्यासमोर पाण्याचं आंदोलन करायचं तरी कसं? तुम्ही रिकामी बाटली घेऊन गेलात, काय भरून देतील तुम्हाला? हे महिलांना मान्य आहे? कदाचित स्पीड ब्रेकर लगेच टाकून देतील एका दुकानाच्या बाहेर, पण दुकान देखील स्वतःच करून घेतील. हे पुरुषांना मान्य आहे? आज गंमतीचा भाग बाजूला सोडा, पण दुर्दैव असं आहे की ह्या शहरावर, छत्रपती संभाजीनगर शहरावर प्रेम करणारे या सरकारमध्ये कोणी नाही, आपलं मानणारे या सरकारमध्ये कोणी नाही. ह्या शहराचं विकास करण्यासाठी असेल, समाजकारण करण्यासाठी असेल, म्हणजे खरोखर अंबादास दानवेजी तुम्ही आणि सगळेच मंचावर बसले, खैरे साहेब आपण असेल, सगळेच ते शिवसैनिक आहेत. मग शिवसैनिक बोलल्यानंतर शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोकाधिकार समिती असेल, सगळ्या अधिकृत समित्या मी बोलतो. तुम्ही जी मेहनत घेतात, गेले 1.5 महिना जे काम करत आहात, म्हणजे आंदोलन करत आहात, प्रत्येक वॉर्डमध्ये पायी गेलेले आहात. जे माझ्या आजोबांनी सांगितलं होतं की 80% समाजकारण, 20% राजकारण, हे तुम्ही खरं करून दाखवलेलं आहे. कारण हे आंदोलन स्वार्थासाठी नाही. काही लगेच कुठच्या निवडणुका येत नाही. कुठच्याही आता आपण पाहतोय केंद्राच्या निवडणुका होऊन गेल्या, राज्याच्या निवडणुका होऊन गेल्या, एखाद्या महिन्यात कुठच्याही निवडणुका येत नाहीत. हे कुठच्याही स्वतःसाठी तुम्ही आंदोलन करत नाही, स्वतःचं कुठेही मोठं होर्डिंग पाहिलं नाही. हे आंदोलन जे आहे ते जनतेच्या हिताचं आहे. आणि हाच प्रश्न आपण विचारायला पाहिजे आज सरकारला की आम्हाला पाणी का मिळत नाही. तसं जर विचार करायला गेलं तर हे शहर फार महत्वाचं आहे. हे शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर ऐतिहासिक आहे, पर्यटनासाठी महत्वाचं आहे, उद्योगासाठी महत्वाचं आहे. सुभाष देसाई साहेब जेव्हा उद्योगमंत्री होते, पालकमंत्री होते, तेव्हा इथेच बाजूला काही किलोमीटरच्या अंतरावर ऑरिक सिटी बांधली आहे. जगभरात आम्ही जेव्हा मंत्री म्हणून जायचो तेव्हा अभिमानाने सांगायचो, जर महाराष्ट्रात कुठे यायचं असेल तर ह्या ऑरिक सिटीमध्ये या, छत्रपती संभाजीनगरमध्ये या, आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे, नोकऱ्या मिळायला पाहिजेत, रोजगार मिळायला पाहिजे. पण आज ते होत नाहीये. आज हे सरकार जे आपल्याला व्यस्त ठेवत आहे ते लढायांमध्ये ठेवत आहे, भांडणांमध्ये ठेवत आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पाण्यावरनं वाद सुरू झाले, तालुक्यांमध्ये पाण्यावरनं वाद सुरू झालेत. पाणी नसेल तर तुमचा धर्म, धर्म नसेल तर समाज, समाज नसेल तर जात, ह्याच्यातच आपल्याला व्यस्त ठेवलेलं आहे. कारण हे जे पैसे खात आहेत हे तुम्ही पाहू नयेत, बघू नयेत म्हणून आपल्या डोळ्यावर झापड लावलेली आहे. आज तुम्ही मला उत्तर द्यायचे आहे, जेव्हा आपण हा मोर्चा काढला, हे आंदोलन सुरू केलं, लबाडोनो पाणी द्या, लबाड कोणी आपण बोललो होतो का? लबाड कोण होतं आपण बोललो होतो का? मग अंगावर स्वतःवर रंगरंगोटीने लिहून कोणी घेतलं लबाड म्हणून? काल ज्यांनी उत्तर दिलं त्यांनी, हीच भाजपा गेले 11 वर्ष केंद्रात सरकारमध्ये आहे. हीच भाजपा आपले 2.5 वर्षाचा काळ आणि त्याच्यात देखील कोविडचा काळ बाजूला ठेवला तर 10 वर्ष या महाराष्ट्रात सरकारमध्ये आहे. हीच भाजपा निर्लज्जपणे आपल्यासोबत महानगरपालिकेमध्ये होती आणि हीच भाजपा आपल्यासोबत गेले 25 वर्ष जेव्हा यांची एखादी सरकार नव्हतं तेव्हा सरकार आणि त्याचे राज्य सरकारचे जे काही फायदे होते ते उचलायला आपल्यासोबत होती. आज आपल्या अंगावर येते. तुम्ही विचार करा, आपल्या महाराष्ट्राबद्दल या भाजपच्या मनात राग केवढा आहे. एक शहर आहे छत्रपती संभाजीनगर, एक शहर आहे, त्या शहराला पाणी पुरवठा का नाही होऊ शकत? 3 दिवस आड असेल, 2 दिवस आड असेल. या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची जी परिस्थिती उद्भवलेली आहे, ग्रामीण भागात जसं दुष्काळ जाहीर होतो तसं एक तर ह्या शहरामध्ये दुष्काळ जाहीर करा, नाहीतर लबाडो लबाडांनो, हाच प्रश्न, हा आवाज आता थांबता कामा नये. आणि म्हणून या सभाची समाप्ती मी करणार नाही. इथून आम्हाला पुढे जायचंय, निवेदन द्यायचं, प्रशासनाला निवेदन द्यायचं आणि प्रशासन तरी काय करणार? जोपर्यंत आदेश मुख्यमंत्र्यांकडून येत नाही तोपर्यंत महानगरपालिका आयुक्त देखील काय करणार? ठीक आहे, आम्ही निवेदन देऊ, आम्हाला सांग की लवकरात लवकर आम्ही हा प्रश्न मार्गी लावू. पण आज मी जनतेला विनंती करत आहे, मी जसं नेहमी सांगतो की तुर्तास इथे थांबतो, असं थांबणार नाहीये, कारण हा प्रश्न जोपर्यंत आपण मार्गी लावत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही. आज आपल्याला पक्क ठरवायचं. तयार आहात? तयार आहात? तयार आहात असाल तर मला वचनबूट करून दाखवा की तयार आहोत आम्ही. ही ताकद आहे, ही ताकद येणारा प्रत्येक लबाड जो असेल या सरकारमधला त्याला ताकद दाखवल्याशिवाय थांबणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
राष्ट्रगीतानंतर.